भाजप आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या प्रयत्नाने कल्याणपूर्व मतदारसंघातील माणेरे वसार गावात दोन कोटी तीस लाख रुपयांच्या विशेष आमदार निधीतून विविध पायाभूत सुविधांच्या उभारणीला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी द्वारली गावात रमेश पाटील यांच्या घरासमोरील काँक्रिटीकरण रस्ता, माणेरे वसार गावात अप्पाजीनगर पोलीस कॅम्प ते नंदाई नगरपर्यंत काँक्रिटीकरण रस्ता, द्वारलीपाडा गावात स्मशानभूमी, के बी के नगर मसोबा चौकापर्यंत आर सी सी गटार, जिल्हा परिषद शाळा दुरुस्त करणं, शिंपी समाजासाठी सभा मंडप, शिवशक्ती हॉटेल ते ज्ञानेश्वर भोईर यांच्या घरापर्यंत रस्ता अशा अनेक विकास कामांचा भूमिपूजन सोहळा भाजप आमदार सुलभा गायकवाड व इतर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. तर गेल्या सहा दिवसात आमदार सुलभा गायकवाड यांच्या प्रयत्नाने मंजूर करण्यात आलेल्या जवळपास दहा कोटींच्या निधीतून अनेक विकास कामांचा भूमिपूजन करण्यात आला आहे.
नागरिकांच्या समस्या म्हणजे जेव्हा आमदार गणपत गायकवाड आमदार होते तेव्हापासून काही नागरिकांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या आमदार गणपत गायकवाड आणि माझ्या निधीतून आज इथं पूर्ण होत आहेत. अ, दोरलीपाडा, दोरली गाव तसेच आपला अ, मानेरा इथे जे शिंपी समाजाचा जो मंदिर आज आपण उद्घाटन करतो म्हणजे शिंपी समाजाच्या याचं, तर ते त्यांची मागणी खूप वर्षापासून होती, ते आज त्यांची मागणी पूर्ण होत आहे. आणि अशा अनेक मागण्या आहेत ज्या नागरिकांच्या, त्या वचनपूर्ती म्हणून मी प्रत्येक ठिकाणी जसे म्हणजे कल्याण पूर्वेत बरेच आता तीन चार दिवस झाले उद्घाटन होत आहेत आपले, म्हणून जे म्हणजे माझी सुनी जेव्हा प्रचाराला फिरत होती तेव्हा तिनेही काही लोकांना वचन दिलेले होते आणि मला वाटतं इथे पण ती माझी सूनच आली होती. हा, त्या सुनेच्या मागणीने मी आज इथे यांच्या शिंपी समाजासाठी जो हॉल बनवतोय त्या हॉलचे आज मी भूमिपूजन केला आणि ती वचनपूर्ती आज मी पूर्ण केली. धन्यवाद. संपूर्ण सहा दिवस नाही, पण आजची जी आहेत ही दोन कोटी तीस लाखाची आज मी मानेरा आणि दोरलीपाडा या ठिकाणी दोन लाख तीस लाखाचे उद्घाटन केले, दोन कोटी तीस लाखाचे.